हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहे 7:30. तर या ठिकाणी छान अशी जास्वंदीची फुलं घेऊन आलेली आहे मी. तर हे फुलाचं झाड आमच्या इथेच आहे खाली. तर ते मी तुम्हाला नक्की एका व्हिडिओमध्ये, त्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये मी ते झाड दाखवलेलं आहे आणि खूप छान असे भरपूर त्याला फुलं येतात. तर या ठिकाणी सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. माझं सर्व काम आवरलेलं आहे. आता मी या ठिकाणी एका साईडला दूध तापायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला चहा ठेवलेला आहे. तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. तर या ठिकाणी छान अशी वरती तुळस ठेवलेली आहे आणि खालीसुद्धा एक तुळस आहे आमची दारामध्ये. तर तिथेही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. मस्त असं पटांगण झाडून दिवाबत्ती अगरबत्ती लावून वरती आले होते आणि वरचीसुद्धा मी छान अशी देवपूजा केलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. तर आज मला जायचं आहे मसाला कुटायला, तर त्यासाठी मी आज लवकर सर्व आवरलेलं आहे. माझे सर्व कामं आवरलेली आहेत, फरशी वगैरे पुसून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी स्वामींचा फोटो लावलेला आहे मी हॉलमध्ये. तर तिथेसुद्धा मी देवपूजा दिवा अगरबत्ती लावलेला आहे. तर सकाळचं वातावरण आहे, घरात खूप फ्रेश आणि प्रसन्न पण वाटतं. जर आपण सकाळी लवकर उठलो आणि पटपट कामं आवरली तर सकाळची कामं लवकर होतात. तर त्यासाठी तुम्हाला मी नक्कीच माझं मॉर्निंग रुटीन शेअर करेल. तर त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर ही जी मसाल्याची बरणी आहे हा व्हिडिओमध्येच आला आहे तुम्हाला. हे मी मसाला कुटून आणल्याच्या नंतर बरणीत भरून ठेवलेला होता, पण तो नंतर मी क्लिप ती मध्येच आली. तर या ठिकाणी एका साईडला मस्त असा दुधाचा चहा ठेवलेला आहे. आता चहा पिऊन वगैरे झालेला आहे, बाकीची कामं सगळी झालेली आहेत. तर सकाळचे 9 वाजत आलेले आहेत आता. तर चला म्हटलं जास्त ऊन होण्याच्या अगोदर आपण मिरची तेन सगळं भाजून घेऊ, मसाला वगैरे, कारण नंतर खूप असं ऊन झालं की नंतर त्या उन्हाचा आणि मिरचीचा खूप आपल्याला त्रास होतो. त्यासाठी मी सकाळ सकाळच मिरची भाजून घेत आहे. तर कढईमध्ये या ठिकाणी मी सुरुवातीला तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये हळद टाकलेली आहे. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर ही हळद 20 ग्रॅम आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला बघायलाच भेटेल. तर छान अशी हळद आपल्याला परतून घ्यायची आहे तेलामध्ये. जास्त हळद आपल्याला काळी पण करायची नाही आणि जास्त कच्ची पण ठेवायची नाही. आणि त्यानंतर हळद भाजून घेतली तर परतून घेतली आणि त्यानंतर मस्त खोबरं असं छान गोल्डन कलर येईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त खोबरं करपवायचं नाही, कारण मसाल्याचा मग आपल्याला करपट करपट असा वास येतो. तर अशा पद्धतीने 1 किलो प्रमाणामध्ये आणि एकदम साधा सिंपल असा मसाला आहे, जास्त काही मी त्यामध्ये सटर भटर असं काही टाकलेलं नाही.
बघ.
जे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट असतात तेच मी टाकलेले आहेत. धने घेतलेले आहेत, धने एकदम प्युअर गावरान आहेत. खूप छान असा सुवास सुटलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे धन्यांचा. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हलकेसे गोल्डन कलरवर आपल्याला हे धनेसुद्धा मस्त भाजून घ्यायचे आहेत.
मी काय आता भाजल्यावर आवृत्तीत जाते.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी खोबरं आणि हळद आणि धनेसुद्धा आपले छान असे भाजून झालेले आहेत. आणि धने भाजून घेतलेली मी कढईमध्ये, तर पूर्ण कढई स्वच्छ झालेली आहे, पूर्ण तेलकटपणा निघून गेलेला आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी धने थोडेसे गरमच आहेत, तर मी असे उलटण्याने हे असे थोडेसे खालीवर करत आहे, कारण गरम गरम धने असतानाच त्यामध्ये मी खडा मसाला टाकणार आहे. तर 1 किलोच्या प्रमाणात मिरचीमध्ये मी 200 ग्रॅम खडा मसाला टाकणार आहे. तर ते सर्व मी साहित्य एकत्रच केलेलं आहे आणि ते आता मी यामध्ये टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम नवशिक्या जर नवीन जर कुणाला मसाला करायचा असेल किंवा नवीन सुरुवातीलाच कोणाला मसाला करायचं प्रमाण माहिती नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की मसाला करा. 1 किलो मिरचीला 250 ग्रॅम धने, 250 ग्रॅम खोबरं, 20 ग्रॅम हळद, 10 ग्रॅम खसखस आणि थोडीशी 20 ग्रॅम तुमच्या याच्यानुसार तुम्ही तीळ पण टाकू शकता. तर या ठिकाणी पूर्ण मसाला माझा भाजून झालेला आहे. तर चला आता मी हा मसाला घेऊन जाते कुटायला. तर मी चाललेली आहे आता, मुलाला सांगून जाते.
सोन्या, ए जाऊ का मी? लक्ष ठेव घराकडं.
तर सकाळचे 11 11:30 वाजत आलेले आहेत आणि भरपूर असं ऊन झालेलं आहे बाहेर. आणि मसाला कुटण्यासाठी आम्हाला दुसरी आमच्या गावापासून एक 4-5 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, तिथे जावं लागतं मसाला कुटायला. तर त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत मसाला कुटण्यासाठी. तर चला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तिथे गेल्यावर पण तुम्हाला मी दाखवते.
गाड्या बिड्या दाखवते जरा मागं. ती गाडी वळती सगळं.
तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत मसाला कुटण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर ते मसाला कुटायचं मशीन चालूच आहे. तर आमच्या अगोदर त्या ठिकाणी 2-3 नंबर होते, तोपर्यंत आम्हाला बसण्यास सांगितलं होतं. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप ऊन झालेलं आहे. आम्हाला येईपर्यंत 11:30 वाजून गेले होते. तर अशा पद्धतीने तिथे खूप गर्दी पण असते आणि खूप दिवसापासून आम्ही या ठिकाणी मसाला कुटायला येतो. तर आता मसाला होता 60 रुपये किलो. तर जेव्हा 10 रुपये किलो होता तेव्हापासूनच आम्ही या ठिकाणी मसाला कुटण्यासाठी येत होतो. तर बघू शकता या ठिकाणी आणि खूप ऊन झालेलं होतं आणि त्या उन्हाचा आणि मसाल्याचा खूप आम्हाला ठसका येत होता, म्हणून आम्ही साईडला एक बाजूला दुकान होतं, बंद होतं ते, त्या ठिकाणी आम्ही सावलीला बसलेलो होतो. तर आणि त्यामध्ये लाईट पण गेलेली, जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लाईट गेली होती. तर आम्ही बसून बसून खूप असा वैतागलो होतो. तर बघू शकता या ठिकाणी आम्ही दोघी बसलेलो आहोत लाईटीची वाट बघत. आणि नंतर मग लाईट आली, तर आम्ही मग आमचा मसाला सगळा कुटून घेतला. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही लाईट आल्याच्या नंतर त्यांनी आमचा मसाला टाकलेला आहे आणि खूप छान अशा पद्धतीने 2-3 वेळा चाळून पुन्हा त्या मसाला कुटत होत्या. तर खूप छान मसाला कुटतात या ठिकाणी आणि अशा पद्धतीने खूप अशी मोठी मशीन आहे. तर या मशीनला 3 डंके एकत्रच आहेत. बघा, बघू शकता अशा पद्धतीने 3 दांडे आहेत याला. तर पटकन अशी मिरची बारीक होते आणि एकदम 2-3 किलो मिरची यामध्ये बसू शकते, एवढं हे मोठा खालचा भाग आहे आणि खूप छान मसाला झाला. तर असंच आपण घरीच छान असा मसाला करू शकतो. तर बघू शकतो आता दुपारचा 1 वाजलेला आहे. तर मसाला कुटून झाला, नंतर आम्ही घरी आलो. तर बघू शकता या ठिकाणी छान असा मसाला आता हा बरणीत भरून ठेवते आणि जो बरणीत भरून ठेवलेला व्हिडिओ होता तो तुम्ही अगोदर पाहिलेलाच आहे. तर मसाला एकदम बारीक आणि एकदम चिकन असा मसाला दिलेला आहे कुटून त्यांनी, खूप छान मसाला झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता 1 किलोच्या प्रमाणामध्ये मसाला पूर्ण साहित्य धरून 2 किलो 700 ग्रॅम हा मसाला भरलेला आहे वजनाला. तर पूर्ण 7-8 महिने आता हा मसाला आम्हाला पुरेल एवढा इतपत मसाला झालेला आहे. तर त्यासाठी विकतचं आपल्याला परवडत नाही खरं तर. तर आम्ही इतके दिवस विकतचाच मसाला आणत होतो, पण फायनली आता हा मसाला तयार झालेला आहे.